अतिदुर्गम भागातील कुकडी पादर ग्रामपंचायत अंतर्गत केवडी, तालुका अक्कलकुवा येथील महिलेला उपचारासाठी बांबुलन्समधून उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले. सातपुडा पर्वतरांगेतील आदिवासींच्या मरणयातना संपता संपेना. गावापर्यंत रस्ते झाले नाही. रस्ता असेल तर नाल्यावर पूल नाही, त्यामुळे वाहन गाडी गावापर्यंत पोहोचू शकत नाही. यामुळे रुग्णाला दवाखान्यात नेताना गाडीपर्यंत बांबूच्या बांबुलन्स अर्थात झोडीतून जीवघेणा प्रवास करत इच्छित ठिकाण गाठावे लागते. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना आहे. महाराष्ट्रात अक्राणी अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ क्रमांक 1 आहे. तसाच समस्यांच्या बाबतीतही एक नंबरवर असल्याचे चित्र आहे. प्रशासनाकडून अतिदुर्गम भागातील आदिवासींच्या विकास कामासाठी फक्त कागदावर निधीचा पूर वाहताना दिसून येतो, पण प्रत्यक्षात तो निधी कुठं विल्हेवाट केला जातो हे कळायला मार्ग नाही. या बाबीला जबाबदार कोण आहे, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते साऱ्या पाडवी यांनी उपस्थित केलाय. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.
नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुकामधील ग्रुप ग्रामपंचायत कुकडीपादरमध्ये येणारं गाव केवडी येथील महिला सोती कालुसिंग तडवी दिनांक 21/7/2025 या रोजी रस्ता नसल्यामुळे पांढरामाती मेन रस्त्यापर्यंत बांबूला जोडी बांधून घेऊन जात असताना हा दृश्य आपण बघू शकतो. भारत स्वतंत्र होऊन सुद्धा 75 वर्षे उलटली, परंतु आदिवासी भागामध्ये आतापर्यंत ना रस्ते, ना लाईट, ना कुठलाही विकास आतापर्यंत झालेला नाही. आपण बघू शकता, आम्हाला PHCला जायला 10 ते 15 किलोमीटर गाठावा लागत असतो. आतापर्यंत कुठलाही विकास म्हणजे आमच्यापर्यंत पोचला नाही.